पैठण तालुक्यातील बालानगर येथील महसूल मंडळातील ववा शेतकऱ्यांनी मोसंबीच्या बागेचे केले सरपण. पैठण तालुक्यातील बालानगर महसूल मंडळातील ववा शिवारातील शेतकरी बाबुराव हरिभाऊ यांनी जमीन मौजे शिवारात आहे. त्यांचा मुलगा एकनाथ बाबुराव याने पारंपरिक पिकांना फाटा देऊन दहा वर्षापूर्वी मोसंबी बागाची एक फुटाची लहानसे मोसंबी रोपटे आणून त्याला घरातील लहान बाळापेक्षा जादा दहा वर्षे जीव लावला. रासायनिक खते, कीटकनाशके, तणनाशक औषधांचा मोठा खर्च करून लहानाचे मोठे केले. निसर्गाच्या अवकृपेने फळांना रोगांचा प्रादुर्भाव होत राहिला. बाजारात मोसंबी फळाला भाव काही मिळेना, मोसंबी फळाला अनुदान नाही, कर्जमाफी काही होईना. अखेर बालानगर येथील एकनाथ बाबुराव लासुरे या तरुण शेतकऱ्यांनी अखेर मोसंबी झाडावर कुऱ्हाड घालून मोसंबी बागेचे सरपण केले आहे. MaharashtraLokNews चॅनलसाठी रामनाथ गोरडे पाटील, पैठण.
पंधरा वीस वर्ष लेकरासारखं जपवलं त्याला मी. त्याच्यापासून काही.
हा, तुमचं नाव काय?
एकनाथ बाबुराव लासुरे, राहणार बालानगर.
राहणार? जमीन किती आहे?
जमीन दोन एकर अल्पभूधारक,
अं, कोणत्या शिवारात?
ववा शिवार, गट नंबर बारा.
गट नंबर? बरं, काय आपली अडचण काय शेतीविषयी?
दहा वर्ष झाले मोसंबी लावली, पण याच्यापासून उत्पन्न नाही, काही नाही. मी मोठे मोठे स्वप्न पाहिले, मुलाचं शिक्षण, घराचा भार आणि दरवर्षी खर्च करून करून आता शेवट तोडणीची वेळ आली.
हा, मार्केटला काय भाव?
मार्केटला बी असं दहा पंधरा रुपये मार्केट आहे, पण मार्केटला काही परवडत नाही. त्यासाठी दहा वर्षापासून काही एक रुपयाचं उत्पन्न नाही. खर्च करणारा घरात एकटाच आहे.
मग सध्या झाडाचं काय करू राहिले?
आणि झाडं आता डायरेक्ट कापून कटिंग करून फेकून देऊ राहिलो.
किती झाडं सगळे?
साडेदोनशे झाडं आहे.
मुलं काय करतात?
मुलं शिक्षण करतात, एक बी एस सी ॲग्री करते, दुसरं आठवीला, एक नववीला आहे. पण मुलं आईवडील शेतीच करतात, आईवडील वयोवृद्ध आहे.
आई वडील? कर्ज वगैरे आपल्यावर?
कर्ज आहे सात आठ लाख, दहा लाख रुपयापर्यंत कर्ज आहे.
बातम्या व नवीन अपडेटसाठी MaharashtraLokNews चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.